दुष्काळात 13वा महिना म्हणजे काय रे बाबा, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर मग हा व्हिडिओ अवश्य पहा. इंदापूर तालुक्यातील उजनी काठच्या शेतकऱ्यांना त्याचा अनुभव देखील आला आहे. ऐन उन्हाळ्यापूर्वीच उजनी धरणानं तळ गाठल्यानं शेतकरी चिंतेत सापडलाय. शेतकऱ्यांसमोर अडचणींचा डोंगर असताना उजनी काठच्या शेतकऱ्यांना आता भलताच त्रास सहन करावा लागतोय. इंदापूर नजीक असणाऱ्या माळवाडी नंबर 2 येथील उजनी काठच्या शेतकऱ्यांच्या विद्युत पंपांची तोडफोड करून त्यामधील तांब्याच्या तारा चोरीस जाण्याचा प्रकार मंगळवारी 23 एप्रिल रोजी रात्री घडलाय. सुमारे अशीच घटना गेले 15 दिवसाखाली गलांडवाडी नंबर 1 येथे घडली असंही या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. या घटनेत अज्ञातानं दादासाहेब पिसे, माधव मोरे, रंगनाथ मेत्रे आणि सचिन मोरे यांच्या मोटारींच्या तोडफोडी करून आतील तांब्याच्या तारा चोरी केल्यात. त्यात त्यांचं 1.5 लाख रुपयांचं नुकसान झालंय असं हे शेतकरी सांगतायत. आता हे शेतकरी पोलिसात तक्रार दाखल करणार आहेत. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील हिंगणगाव परिसरात देखील पाठीमागे काही महिन्यांपूर्वी अशाच पद्धतीच्या घटना घडल्या होत्या आणि संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी थेट इंदापूर पोलीस ठाणं गाठलं होतं. आता त्यानंतर हेच लोण माळवाडीच्या पट्ट्यात पोहोचलंय. त्यामुळे इंदापूर पोलीस आता या सराईत चोरट्यांचा कसा छडा लावणार हेही महत्त्वाचं असणार आहे.
सध्या शेतकऱ्यावर अनेक अडचणी आहेत, त्यात आता चोरट्याच्या अडचणीची भर पडलेली आहे. माळवाडीतील सदर जागेवरच्या जवळजवळ 4 ते 5 मोटरी चोरट्याने फोडलेल्या आहेत. सदर घटना वारंवार घडत आहेत. एक तर कर्जात पिचलेला शेतकरी, त्याच्यानंतर आता ह्या असे चोरट्याचं संकट, तर त्याच्याकडे शासनाने अधिक त्यातली त्यात पोलीस स्टेशनने विशेष लक्ष द्यावं. कारण जो कर्जात पिचलेल्या शेतकऱ्याला बाहेर येण्यासाठी त्याचा प्रयत्न चालू असताना जर अशा घटना घडत गेल्या तर आज एक मोटर म्हणजे जवळजवळ 40 ते 50 हजाराचा खर्च आहे किमान. जशा मोटरा जास्त हॉर्स पॉवरच्या असतील तर आणखीन मोठा खर्च वाढत जातोय आणि त्या आता अचानक करणं शेतकऱ्याला परवडणार नाहीये. त्यामुळं शासनाने योग्य ते लक्ष द्यावं.